शेलगाव देशमुख या ठिकाणी मठसंस्थांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यशाचे शिखर गाठण्यासाठी परिश्रम गरजेचे असते, तसेच जीवनाचा उद्धार होण्यासाठी परमेश्वराचे नामस्मरण महत्त्वाचे असते. मनुष्य जीवनात माणसाने भक्ती मार्गाशी संगत केल्यास जीवनाचे सार्थ होते, असे प्रतिपादन कीर्तनरूपी सेवेतून हरिभक्त परायण विष्णू महाराज गोळे यांनी व्यक्त केले. यावेळी कीर्तन श्रवण करण्यासाठी महिला पुरुष भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मठ संस्थांच्या वतीने दररोज काकडा भजन हरिपाठ मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे.
प्रस्तुत सेवेकरता निवडलेला अभंग महा जगद्गुरु तुकोबारायाचा असून या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय वैष्णवांच्या संगतीचं महत्त्व सांगतात की जेणेकरून जीवदशा प्राप्त झाल्याच्या नंतर कोणती संगती करावी आणि कोणती नाही याच्यामध्ये प्रतिपादन विषय मांडत असताना जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि मी देवा काही नेने, गायीना चिवडे आपुलिया छिंदे, मनाचे आनंदे आवडीने. म्हणजेच दोन प्रकार पडतात संगतीमध्ये आणि त्याच्यात सुसंगती आणि कुसंगती. शक्यत्वर जीवानं सुसंगती केली पाहिजे असं संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे, त्यांच्या प्रमाणानुसार सिद्ध होते. आणि पुढे बोलत असताना जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, एकदा का सुसंगती मिळाली म्हणजेच काय, संताची संगती मनोमार्ग गती अकरावा श्रीपती येणे पंथी. याचप्रमाणे जसं ज्ञानोबाराय सांगतात हरिपाठामध्ये, तसं एकदा का संगती जीवाला चांगली मिळाली, वैष्णवाची संगती मिळाली की नंतर तो जीव काय करतो, तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात गायना चिवडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने.
प्रतिनिधी गजानन नरवाडे, NTV news Marathi, Mehkar, Buldhana.